मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आपण? आपण सध्या आता अक्षरशः काश्मीरमध्येच अ, आल्यासारखा एक ब- भ्रम होतो आहे माझासुद्धा, कारण आपण तळेगाव जरी असेल तरी पारंपरिक पोशाख आणि जे काही नागरिक उपस्थित आहेत, अ, खूप छान पेहराव केलेला आहे. तर काय आपण माहिती द्याल, काय सांगाल?
का नमस्कार, मी अमृता नितीन देशपांडे. आपण यावेळेस आम्ही काश्मीर थीम केली आहे. दरवेळेस वेगवेगळ्या राज्याला आम्ही प्रेझेंट करतो. तर पहिल्यांदा आम्ही महाराष्ट्राची थीम केली आणि महाराष्ट्राच्या बद्दलची सगळी माहिती आम्ही सहज सांगू शकलो. तर आम्हाला असं वाटलं की आम्ही दरवेळेस असे वेगवेगळे राज्य घेतले तर आमच्या मुलांनाही ती गोष्ट खूप छान सांगता येईल किंवा त्या मुलांना तिथले गड, किल्ले, राजे किंवा वेशभूषा, पारंपरिक खाद्य या सगळ्या संस्कृतीचा मुलांना छान अभ्यास होईल आणि मुलं ती बोलतील त्याविषयी, म्हणून आम्ही ही संकल्पना राबवली. आणि दरवेळेस आमची मुलं या गोष्टीत खूप छान रम म्हणजे इंटरेस्ट घेऊन सांगतात आणि ते वेगवेगळे एकत्र येतात. वेगवेगळे वेशभूषा आणि वेगवेगळे जे पारंपरिक काही जे तिथल्या ज्या गोष्टी आहेत ते सांगण्यामध्ये पण तो ते खूप इंटरेस्ट घेतात.
बरं, याची तयारी केव्हापासून होती साधारण? समजा आता तुम्हाला पेहराव म्हणा किंवा नियोजन म्हणा, कसं होतं?
वर्षभर साधारण वर्षभरा आम्ही म्हणजे एक या वर्षी जर मागच्या वर्षी आम्ही राजस्थानी थीम ठरवली तर लगेच पुढच्या वर्षी सांगितलं की आपण काश्मीर थीम करूयात.
कसं ठरत?
मग काश्मीर थीम ज्यावेळेस ठरलं तर थोडं थोडं प्रत्येकजण काही ती वेशभूषा बघणं किंवा प्रत्येकाने एक एक जण काही काही बघायचं आणि एक वेळेस दरवेळेस सगळ्यांना माहिती द्यायला सांगणं की प्रत्येकाला नेतृत्व घेता आलं पाहिजे, प्रत्येकाला सांगता आलं पाहिजे, असं करतोय.
ओके, धन्यवाद.
प्यार से बोलो जय माता दी, जोर से बोलो जय माता दी, माँ वैष्णो देवी का।
अ, मॅडम नमस्कार.
नमस्ते.
अ, आपली ओळख सांगा.
अ, माझं नाव धनश्री निनाद खरे.
बरं, आणि राहिला आपण मस्करनीस कॉलनी एक.
मस्करनीस कॉलनीमध्येच आहे.
बरं, आपण गृहिणी आहात का कुठे जॉबला वगैरे आहात?
अ, मी जॉबमध्ये आहे.
बरं.
ॲक्च्युली एम्प्रो स्कूलमध्ये आहे, इथेच आहे.
बरं. हां.
आणि अ, ह्या मागचं कारण म्हणजे की शाळेतनं पण खूप सारे उपक्रम घेतले जातात आणि त्या तसेच कॉलनीमध्ये पण आपण त्या प्रकारे मुलांना इन्वॉल्व करणं खूप गरजेचं आहे.
बरं. बरं.
कारण आजकालच्या कुटुंबांमध्ये सगळ्यांकडे एक एकच मुलं असतात, त्यामुळे त्या मुलांना आपल्या अ, संस्कृतीची माहिती व्हायला किंवा कुटुंब काय असायचे, कारण आम आमच्या लहानपणी आम्ही सगळे एकत्र असायचो की काकाच्या घरी जा, मामाच्या घरी जा.
बरं.
आता या लोकांना किंवा या मुलांना हे माहिती नाही पडत की म्हणजे काय असतं, कारण ते मामाच्या घरी एखाद दुसरा दिवस जातात. पण अगोदर कसं महिना महिना लोकं जायचे, राहायचे. आजीचं अ, सगळं असायचं की नवी अ, नवीन अ, कोणी आलं की काहीतरी द्यायचं वगैरे, हे सगळं पद्धती व्हायच्या. पण आत्ताच्या काळांमध्ये आपण कुणाकडे जास्त जात नाही किंवा कुणाशी जास्त बोलत नाही. आपण आपल्या नोकरीमध्ये व्यस्त असतो.
बरोबर आहे.
तसंच अ, दुसऱ्यांच्या फक्त फंक्शन्सला अटेंड करणं हेच की हां आम्ही आलो, एक दहा मिनटं आलो आहे, गिफ्ट द्यायचं आहे, बोलायचं आहे, बाय बाय करायचं, खायचं आणि निघायचं, हेच होतं.
अगदी बरोबर.
तर या ह्याच्यातनं आम्हाला मुलांसाठी हे खूप करणं गरजेचं वाटलं की आपली एक एकटीच मुलं आहेत, सो आपल्या मुलांना कुटुंब पद्धती माहिती व्हावी यासाठी आम्ही एकत्र जेव्हा आलो तेव्हापासून आम्ही कोजागिरी पौर्णिमा, त्याच्यानंतर अश्विनीचं ओवाळणं वगैरे जे असतं मुलांना ते आम्ही एकत्र करायला सुरुवात केली. आणि आमचं बघून मे बी दुसऱ्यांना पण असं वाटू वाटायला लागेल की बाबा आपण पण हे करायला पाहिजे. ह्यासाठी आम्ही खूप प्रयत्नशील आहोत आणि त्यासाठी आम्ही नक्कीच खूप चांगले प्रयत्न करतोय असं आम्हाला वाटतंय, पण हे कितकं खरं आहे माहिती नाही.
नक्कीच खूप छान उपक्रम आहे आपला. धन्यवाद.
Thank you.
Sir नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपली ओळख?
मी नितीन दामोदर देशपांडे, मी मूळगाव सोलापूर.
बर.
मी दोन हजार सातपासून तळेगावला इथं नोकरीनिमित्त इथं आलो आणि सुरुवातीला आम्ही दिवाळी सेलिब्रेट करायला सोलापूरला जात होतो.
बर. बर.
पण ज्या वर्षापासून मी हे पारंपरिक विषय चालू केलं म्हणजे पहिला महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेसपासून आम्ही म्हणजे सोलापूरला दिवाळीला जातच नाही, आम्ही इथंच थांबलेलो आहे.
बर. बर.
कारण इथले जे मिळालं तळेगावकरचं प्रेम मिळालं, मित्रांचं मिळालं प्रेम, त्यामुळे मी इथंच आम्ही पूर्णपणे साजरा करतो.
बर. बर.
हे एकत्र येण्याचा उद्देश आहे की बाबा सगळ्या आपल्या मुलांना सगळे त्या प्रत्येक राज्याची माहिती मिळावी, तिथलं महत्त्व, तिथल्या गोष्टी काय आहेत काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी मिळाव्यात, हे सगळं माहिती मिळावी आणि कसं हे होतं ते सगळं माहिती मिळावून हे आम्ही करतो.
बरं मॅडम नमस्कार.
नमस्ते.
आपली ओळख सांगावी.
माझं नाव अर्चना राघवेंद्र कुलकर्णी.
बरं, आणि जॉबला आहात का गृहिणी आहात?
हो, मी तोलानी मेरीटाईम इन्स्टिट्यूटमध्ये अकाउंट्स डिपार्टमेंटला काम करते.
बरं, काय सांगाल आपण या ठिकाणी आज?
सर्वात प्रथम सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
बरं.
आम्ही सगळे एकत्र येण्याचं कारण असे आहे की लहानपणी म्हणजे माहेरी असं होतं की माझं कुटुंब पण खूप मोठं होतं, की आजी आणि आम्ही भावंडं पण खूप आहोत.
बरं.
आणि आता असं झालेलं आहे की प्रत्येक वेळेला दिवाळीला माहेरला जाणं पण जमत नाही.
बरं.
पण या सगळ्या माझ्या ज्या सख्या आहेत त्या अगदी बहिणींसारख्या प्रेम करतात. त्यामुळे त्या सगळ्या एकत्र आल्यामुळे आम्हाला माहेरपणाची जी जाणीव करून देतात, तर त्याच्यासाठी वेगळं माहेरपण जावं अशी कोणाची हे इच्छा होत नाही.
बरं. बरं.
त्यामुळे मी एकच सांगेल की हे सगळं करण्यामागं एकच कारण आहे की आमच्या पुढच्या पिढीने पण हा जो वारसा आहे हा पुन्हा पुढे एकत्र असा चालू ठेवावा, हीच इच्छा मनी ठेवून आम्ही हे सगळे सेलिब्रेट करतो.
ओके मॅडम, धन्यवाद.
सर नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार, मी तळेगाव टाईम्स न्यूज आणि सुरेश शिंदे यांचे आभारी आहे, कारण हा त्यांच्याबरोबरचा आमचा तिसरा व्हिडिओ आहे. पहिला व्हिडिओ हा त्यांनी पाच पांडव मंदिरात तिथे जी आपण दीप दिवाळी साजरी करतो, देवदिवाळी, तर त्याचा त्यांनी व्हिडिओ केला होता. दुसरा व्हिडिओ त्यांनी पुवा परांजपेमध्ये रक्तदान शिबिर झालं होतं, त्यावेळेस माझ्या मुलाचं पहिलाच रक्तदान त्यांनी केलं होतं अठराव्या वर्षी, तर ते सुद्धा दुसऱ्यांना प्रोत्साहित म्हणून एक व्हिडिओ त्यांनी तयार केला होता. आणि हा तिसरा जो बातमी तयार केली होती आणि ही तिसरी बातमी जी आहे तर ती दिवाळी आपण कशी साजरी करू शकतो किंवा बाकीच्या गोष्टींचा आपण कसा सकारात्मक विचार करू शकतो या निमित्ताने हा जो व्हिडिओ तयार तयार करतायत, बातमी तयार करतात, त्यांच्याबद्दल त्यांचे आभारी आहोत. नमस्कार.
धन्यवाद सर.